वारकरी घराण्यातील राजकीय नेता, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिर्डी विधानसभा संपर्क प्रमुख उद्धवजी कुमठेकर यांची मुंबई विभाग क्रमांक 6 कुर्ला विधानसभेच्या शाखा क्रमांक 169, 170, 171च्या शाखा समन्वयकपदी निवड झाली आहे. हरिभक्तपरायण श्री उद्धव कुमठेकर हे एक वारकरी असून मोरे माऊली वारकरी संप्रदायातील कोकणातील रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील हळदुले गावचे सुपुत्र आहेत. आई वडील देखील वारकरी असून एक शेतकरी कुटुंबातील वारकरी घराण्यातील उद्धव प्रताप कुमठेकर हे कुटुंब गेली 4 पिढ्यां हे वारकरी संप्रदायात कार्यरत असून स्वतः उद्धव कुमठेकर हे श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली वारकरी संप्रदाय महाराष्ट्र राज्याचे प्रसारक आणि प्रचारक म्हणून काम करत आहेत. स्वतः वारकरी आणि गायक देखील आहेत. तसेच आधी बीड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून देखील काम केलं असून सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं ही नियुक्ती करण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अंकुश महाराज कुमठेकर.